हे सुकं चिकन बघा, अगदी घरगुती साहित्यात आणि फार काही विशेष तयारी न करता झटकीपट बनवून तयार होतं. तांदळाची मऊसूद भाकरी असो किंवा मग वाफाळता भात, या चिकनची चव तर फारच सुरेख लागते. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं Shraddha's Recipesमध्ये. इथे मी हे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यामध्ये हे एक चमचा हिरवं वाटण घालायचे, एक चमचा मालवणी मसाला घालते, हळद घालायची, चवीप्रमाणे मीठही घालायचे. हे सगळे मसाले चिकनला छान लावून चिकन दहा ते पंधरा मिनिटं छान मुरू द्यायचं आहे. चिकन मसाल्यामध्ये मुरतंय तोपर्यंत मी इथे एक बेसिक तयारी करून घेतली. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेतली. इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतले, त्यामध्ये घालूयात हे थोडेसे गरम मसाले. हे खडे गरम मसाले जरासे फुलले की लगेचच कांदा घालायचे. दोन तमालपत्र घालते आणि कांद्याबरोबर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचे म्हणजे कांदा छान एकसारखा परतला जातो. आता बघा, कांदा छान मऊ झालाय. आता लगेचच यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही या कांद्याबरोबर छान परतून घ्यायचा आहे. सतत हलवत राहिल्याने कांदा टोमॅटो छान एकसारखं परतलं जातं. मध्यम आचेवर सतत हलवत राहत आपल्याला हा कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. साधारण मिनिटभरात कांदा टोमॅटो छान परतला जातो. आता यामध्ये हिरवं वाटण घालायचं आहे. हे सगळं आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे हिरवं वाटण घातल्यामुळे ना चिकनला फार छान स्वाद येतो. यामध्ये घालते मालवणी मसाला, हळद घालते. पुन्हा सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण चिकन मॅरिनेट करतानाही चिकनला सगळे मसाले लावलेले आहेत, त्यामुळे आपल्याला जसं आवडेल जसं रुचेल त्याप्रमाणेच मसाल्यांचं प्रमाण हे कमी जास्त करायचं आहे. आता मात्र गॅसची आच अगदी मंद करायची आहे आणि मंद आचेवर हे मसाले परतून घ्यायचे.
साधारण पुन्हा मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये हे दोन चमचे कांदा खोबऱ्याचं वाटण घालते. हे कांदा खोबऱ्याचं वाटणही मंद आचेवर छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटेस्तोवर हे वाटण आपण परतून घेणार आहोत. सतत हलवत हलवत कांदा टोमॅटोचा मसाला, नंतर घातलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण अगदी मंद आचेवर छान परतून परतून घ्यायचं आहे. त्याला छान तेल सुटायला हवं. स्टीलची कढई असल्यामुळे मसाले खाली कढईला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मिक्सरचं भांडं विसळून किंचित पाणी मी इथे घातलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. किंचित पाणी घातल्यामुळे मसाले आपले खाली लागत नाहीत आणि करपतही नाहीत. या मसाल्याच्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या की आपण चिकन मॅरिनेट करताना देखील चिकनला आपण मीठ लावलेलं आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मसाला आता छान परतला गेला आहे. आता यामध्ये घालूयात हे मॅरिनेट केलेलं चिकन. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण परतलेला मसाला, मॅरिनेट केलेलं चिकन छान एकजीव व्हायला हवं. या प्रकारे मंद गॅसवर मसाले चिकन छान परतून घेतलं ना की त्या चिकनला चव अगदी सुंदर येते. अगदी मंद आचेवर चिकन सतत हलवत हलवत छान परतून घ्यायचं आहे. आता बघा, चिकन या मसाल्यांमध्ये छान एकजीव झालेलं आहे. या प्रकारे चमच्याला लागलेला मसालाही काढून घ्यायचा आहे. पुन्हा मी हे मिक्सरचं भांडं विसळलेलं थोडंसं पाणी घालते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. या प्रकारे शिजताना कोथिंबीर घातली ना की त्या पदार्थाला त्या कोथिंबीरीचा पूर्ण स्वाद लागतो. आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर थोडंसं पाणी घालून चिकन अगदी मंद आचेवर शिजत ठेवायचं आहे. आता साधारण पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढूया. चिकन आपण वाफेवर शिजत ठेवलं होतं. आता बघा, चिकनला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आपण वरती झाकणावर पाणी ठेवलं ना की त्यामुळे खाली चिकनला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये चिकन छान शिजलं जातं. सगळं छान हलवून घ्यायचं आहे. गॅसची आच कुठेही वाढवायची नाही आहे. अगदी मंद आचेवर हे चिकन आपण शिजवून घ्यायचं आहे.
पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालते. आता परत झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा पाच ते सात मिनिटं मंद आचेवर चिकन शिजू द्यायचं आहे. साधारण पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. मी झाकण काढते. हे बघा, चिकनला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. सगळं छान मिक्स करून घेऊयात. या प्रकारे मसाला, चिकन सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, हे चिकन तर आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे, पण मी ना यामध्ये थोडंसं झाकणावरचं पाणी घालणार आहे, म्हणजे भाकरीसोबत खायला छान ग्रेव्ही तयार होईल. पुन्हा अगदी मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं आहे. हे बघा, झाकण काढते. झालं आहे आपलं चिकन तयार. आता अगदी थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे अगदी शेवटी गरम मसाला घातल्यामुळे त्या गरम मसाल्याचा सुवास छान टिकून राहतो. आता चिकन तर तयार आहे. थोडीशी कोथिंबीर पेरूयात की झालं. मी दाखवते तुम्हाला चिकन कशा प्रकारे शिजलं आहे ते. हे बघा, चिकनही अगदी छान शिजलेलं आहे. चला, पानात वाढायला गरमागरम चिकन तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.